तसं पाहता मालपुवा हे गुळाचे आणि साखरेच्या पाकातले असे दोन्ही प्रकारे बनवता येतात. बऱ्याच ठिकाणी ते साखरेच्या पाकातले बनवतात, परंतु कोकणात विशेष करून ते गुळाचे बनवले जातात. करायला अतिशय सोपे आणि झटपट होणारे असे हे मालपुवा आज आपण बनवले आहेत. खायला तर ते पौष्टिकच आहेत, कारण आपण ते गव्हाच्या पिठाचे बनवले आहेत. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. पुरेसे गोड असे हे गव्हाच्या पिठाचे मालपुवा खायला अतिशय चविष्ट लागतात. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. बिन पाकाचे gulachemalpua बनवण्याकरता आपण इथे पाऊण कप साधं गूळ घेतलेला आहे. त्यात आपण पाऊण कप पाणी टाकायचं आहे आणि हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. आपला गूळ वितळलेला आहे. आता आपण त्याला बाजूला ठेवूयात आणि एक भांडं घेऊयात. त्यात आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि त्यात 4 चमचे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाडा रवासुद्धा चालेल. या मिश्रणात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यात आपण 1 चमचा बडीशेप आणि 4-5 वेलची त्याची सालं काढून टाकून त्यातली दाणे आपण घ्यायचे आहेत आणि ते मिक्सरवर व्यवस्थित दळले जावेत म्हणून त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. असं हे जाडसर मिश्रण आपण या पिठात टाकायचं आहे. आपण सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणात आपण जे गुळाचं पाणी करून बाजूला ठेवलं होतं ते टाकायचं आहे. प्रथम आपण थोडंसं टाकून आपण पीठ मिक्स करून घेऊयात. गुळाचं पाणी आपण गाळणीने गाळून घालायचं आहे. आपल्याला मिश्रण पातळ करायचं आहे. अगदी डोशाच्या पिठासारखं आपल्याला मिश्रण बनवायचं आहे. त्यामुळे उरलेलं गुळाचं पाणीसुद्धा आपण यामध्ये मिक्स करूयात. समजा गुळाचं पाणी घातल्यानंतर मिश्रण जर खूपच पातळ झालं तर आपण गव्हाचं पीठ त्यामध्ये परत घालू शकतो. आपण यामध्ये अजून पाणी घालूयात. कधीकधी गुळामध्ये कचरा असतो, त्यामुळे आपण त्याचं पाणी घेताना ते नेहमी गाळूनच घ्यायचं.
आता असं हे पातळ मिश्रण आपण तासभरासाठी बाजूला ठेवूयात. अगदी तुमच्याकडे 1 तास नसेल तर निदान 15 मिनटं, अर्धा तास तरी त्याला बाजूला ठेवा. मिश्रण छान एकजीव झालेलं आहे आणि हे असं सरसरीत पडलं पाहिजे. सध्या तरी आपण त्याला असंच बाजूला ठेवूयात. जर मग आपल्याला ते जर जाडसर झालं असं वाटलं तर आपण त्यात पाणी घालू शकतो. आपण या मिश्रणात रवा घातलेला आहे, त्यामुळे पाणी घातल्यानंतर तो फुलून यायला जरा वेळ घेतो, म्हणून आपल्याला ते थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. 1 तास होऊन गेलेला आहे. आपलं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे, रवाही फुललेला आहे. चला आता आपण याचे मालपुवा काढूयात. त्याआधी आपण मिश्रणामध्ये चिमूटभर सोडा टाकूयात. सोडा घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास टाका. आणि मिश्रण परत व्यवस्थित ढवळून घेऊयात. इथे आपण आता एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यात आपण गोडेतेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये मालपुवा तळून घेणार आहोत. मालपुवाच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी डोशाच्या मिश्रणासारखी पाहिजे. मिश्रण असं चमच्यातून छानपैकी पडलं पाहिजे. आपण मालपुवा उलटत आहोत आणि आपण त्याला दुसऱ्या बाजूनही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
आता त्याच मिश्रणाचे आपण दुसऱ्या प्रकारे म्हणजे बिड्यावर आपण मालपुवा काढणार आहोत. हे मात्र आपण भरपूर साजूक तुपावर काढायचे आहेत. तूप आपण पसरून घेऊयात. बिडं आपलं तापलेलं आहे. आपण गॅस स्लो करूयात. मिश्रण आपण परत एकदा ढवळून घेतलेलं आहे आणि जसे आपण बिड्यावर रांगोळ्या काढतो त्याप्रमाणे मालपोह्याचं पीठ आपण बिडावर पसरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बिडं नसेल तर तुम्ही पॅनवर सुद्धा ते काढू शकता. आपण गॅस आता मीडियम ठेवूयात. काही सेकंदासाठी आपण बिडं झाकून ठेवूयात, जेणेकरून मालपोहा आतून भाजले जातील. तुम्ही झाकण नाही ठेवलं तरीही चालेल. आपण मालपोहा उलटवायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपण बाजूने थोडंसं तूप सोडूयात, जेणेकरून तो व्यवस्थित भाजला जाईल. आपला मालपुवा तयार झालेला आहे. आपण त्याला आता बाहेर काढूयात. बघा किती छान जाळी पडलेली आहे. फक्त तो जळणार नाही याची आपण काळजी घ्यायची. त्यासाठी आपण बाजूने थोडंसं तूप सोडूयात. कोकणात सणासुदीसाठी हमखास बनवली जाणारी रेसिपी असे हे गुळाचे मालपोहे आपण त्यांना पिस्त्याने सजवलेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. हे मालपोहे आपण दोन प्रकारे बनवलेले आहेत. हे आपण गोडे तेलामध्ये तळलेले आहेत आणि हे बिड्यावर आपण बनवलेले आहेत साजूक तुपामध्ये. तर असे हे अप्रतिम चवीचे गुळाचे मालपुवे तुम्ही नक्की घरी करून पहा.